उमेदवारी अर्ज दाखल करायला काहीच तास शिल्लक राहिले असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यालयात मात्र एका इच्छुक कार्यकर्त्यांनी एबी फॉर्म मिळाला नाही, उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे जी आपली नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी कार्यालयामध्ये येऊन टीव्ही जो आहे तो टीव्ही फोडलेला आहे. त्याचप्रमाणे एक काचसुद्धा या ठिकाणी फोडलेले आहे. एवढंच नाही तर खाली असलेले पोस्टरसुद्धा त्यांनी फाडून फेकल्याचं तर पाहायला मिळते. आपण या ठिकाणी अजित पवार गटाच्या कार्यालयामध्ये जर आपण बघितलं तर एबी फॉर्म वाटण्याची गर्दी जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि अशामध्ये या ठिकाणी अजित पवार गटाने सोबळाचा नारा दिल्यानंतर एबी फॉर्म वाटपाचं काम जोरात सुरू आहे. अशामध्ये एका नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी ज्याप्रमाणे हे काचं जी फोडलेली आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो की कार्यालयामध्ये काचं फोडलेली आहे आणि आपली नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर ज्याप्रमाणे माहिती मिळते आहे त्यानुसार तो कार्यकर्ता हातामध्ये वस्त्रा घेऊन आलेला होता आणि वस्त्रा घेऊन त्याने एकंदर म्हणजे या ठिकाणी तोडफोड केल्याचं सुद्धा पाहायला मिळते आहे. Camera Sai Sunil Dhage, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.